मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे थेट मुंबईत येऊन धडकणार आहेत. एकोणतीस ऑगस्टला ते मुंबईत असतील, पण मुंबई हायकोर्टानं या मोर्चाला मुंबईत येण्यापासून मज्जाव केलेला आहे.
तर मनोज जरांगे त्यांच्या आंदोलनाचं टायमिंग कसं ठरवतात हे म्हणजे मी साधारणपणे सदतीस वर्ष पत्रकारितेत काम करतो, आतापर्यंत मला तरी कळलेलं नाही की त्यांच्या आंदोलनाचं टायमिंग काय असतं. मुंबईमध्ये लालबागचा राजा जिथे बसतो तिथनं पुढे आता ट्रॅफिक बंद केलेलं असतं, अशी अवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये जर गणपती उत्सवाच्या काळात जरांगे पाटील मुंबईत आले, मोर्चा काढला, अर्थात त्या कॉजसाठी त्यांच्या मागे येणारे लोकही आहेत, त्यांनी होईल काय तर मुंबईतल्या लोकांची गैरसोय होईल.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे थेट मुंबईत येऊन धडकणार आहेत. एकोणतीस ऑगस्टला ते मुंबईत असतील, पण मुंबई हायकोर्टानं या मोर्चाला मुंबईत येण्यापासून मज्जाव केलेला आहे. तरी कोर्टाच्या आदेशाला न मानता जरांगे यांचा मोर्चा हा मुंबईत येणार म्हणजे येणारच असं त्यांनी ठणकावून सांगितलं. नेमका हा मोर्चा आत्ता का निघाला? आत्ता महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती नेमकी कशी आहे? त्यांनी कुठलं नेमकं टायमिंग साधलं? त्याचे काय नेमके परिणाम होतील? येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजेल का? आणि मागच्या काळामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर नेमकं काय झालं यावर आपण बातचीत करणार आहोत. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे, खूप स्वागत आहे. मी मनोज भोयर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो NavaRashtra डिजिटल या आमच्या प्लॅटफॉर्मवर. हे जरांगेचं जे टायमिंग आहे मोर्चाचं, त्याचं नेमकं आत्ता काढण्याचं काय कारण आहे असं वाटतं?
मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन जर आपण पाहिले गेल्या काही काळातली तर मागच्या वेळी ते मुंबईत आले होते आणि मुंबईत आल्यानंतर नवी मुंबईला थांबले, मग त्यांना सरकारच्या वतीने काही सांगितलं गेलं आणि मग नंतर ते आंदोलन मागे घेतलं गेलं आणि त्यात त्यांची फसवणूक झाली किंवा त्यांना चक्क वाटण्याच्या अक्षता लावल्या गेल्या, अशा प्रकारची टीका झाली. आता प्रॉब्लेम असा आहे की मनोज जरांगे पाटील यांची आंदोलनं, यांचं आत्तापर्यंतचं आंदोलन म्हणजे त्यांनी वर्षानुवर्ष या कॉजसाठी किंवा मराठा आरक्षणाच्या संदर्भात विशेषतः मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामधल्या मराठा समाजाच्या नोंदी याबद्दल त्यांनी सुरुवातीला आंदोलनं केली आणि नंतरच्या काळात अलीकडे मराठा आरक्षणाचे जे एक मराठा लाख मराठा मोर्चे निघाले त्यानंतर त्यांनी जे आंदोलन सुरू केलं आणि त्यामध्ये राज्यव्यापी पातळीवर एकदा पुन्हा एकदा मराठ्यांची गणना करणं किंवा या गोष्टी सरकारने केल्या तत्कालीन, त्यानंतर हे आंदोलन वारंवार होऊ लागलं, चिघळू लागलं आणि एका आंदोलनामध्ये ज्यावेळेला तिथे त्यांच्या आंदोलकांवर लाठीमार केला गेला त्याच्यानंतर जरांगे यांना खूप प्रसिद्धी मिळाली, ते खूप प्रसिद्धीच्या झोतात आले आणि आता थेट अण्णा हजारेंशी त्यांची तुलना व्हायला लागली. आता तुम्ही जो प्रश्न विचारला की आत्ताचं जे आंदोलन आहे त्याचं टायमिंग त्यांनी कसं ठरवलं, तर मनोज जरांगे त्यांच्या आंदोलनाचं टायमिंग कसं ठरवतात हे म्हणजे मी साधारणपणे सदतीस वर्ष पत्रकारितेत काम करतो, आतापर्यंत मला तरी कळलेलं नाही की त्यांच्या आंदोलनाचं टायमिंग काय असतं. आणि दुसरी गोष्ट अशी की आत्ता आत्ता कुठली राजकीय घटना, कारण असं की तुम्ही जर पाहिलं असेल तर मागच्या आठवड्यामध्ये राजकीय घटना ज्या काही घडल्या महत्त्वाच्या, त्याच्यामध्ये फार मोठी राजकीय अशी कुठली घडामोड घडली नाही. कारण काय, तर सगळे राजकीय नेते, सगळे राजकीय पक्ष, समाजकारणातले लोक हे साधारणपणे लोकभावनेशी आपल्याला जोडून घेतात स्वतःला. आज उद्याच म्हणजे आज मंगळवार आहे, उद्या गणपती उत्सव सुरू होतोय, तर मुंबईतलं आपल्याला वातावरण माहिती आहे मनोज, आपण मूळ दोघंही मुंबईकर नाही पण आता मुंबईत काम करतो गेली अनेक वर्ष. मुंबईमध्ये लालबागचा राजा जिथे बसतो तिथनं पुढे आता ट्रॅफिक बंद केलेलं असतं, अशी अवस्था आहे. मुंबई हा म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर काही शहरांमध्ये गणपती उत्सव मोठा असतो, त्यात मुंबई पुण्यात खूप मोठा असतो. अशा परिस्थितीमध्ये जर गणपती उत्सवाच्या काळात जरांगे पाटील मुंबईत आले, मोर्चा काढला, अर्थात त्या कॉजसाठी त्यांच्या मागे येणारे लोकही आहेत, त्यांनी होईल काय तर मुंबईतल्या लोकांची गैरसोय होईल. म्हणजे त्या आंदोलनाचा स्वतः जरांगेंना फायदा होईल का? ते त्या कॉजसाठी लढतात त्या कॉजला फायदा होईल का? पूर्वी बघ की सरकारी कर्मचारी, बँक कर्मचारी, त्याच्यानंतर रिक्षावाले, टॅक्सीवाले यांचे जे मोर्चे व्हायचे, आंदोलनं व्हायची, काही काळानंतर जर त्यांचं कॉज मुख्य तेच राहिलं नसेल, त्यांच्यावर अन्याय होतो असं लोकांना वाटत नसेल, तर त्या आंदोलनाविषयी लोकांना चीड यायला लागते. मराठा आंदोलनाबद्दल असं होईल असं माझं बिलकुल म्हणणं नाही, पण त्यांचं टायमिंग काय हे आज आत्ता या मितीला तरी कळू शकत नाही की आता त्यांनी का काढलाय, गणपतीत का काढलाय मोर्चा.
अगदी. आपल्याकडे आंदोलनं झाली, मोर्चे निघाले, काही काळ लोकांच्या त्या स्मरणात असतात. अर्थात जो समाज या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती यापूर्वी आक्रमक झाला आणि आता होऊ पाहतोय, त्यांना नीट लक्षात असेल की आपल्या आरक्षणाच्या मुद्द्यावर नेमकं काय काय झालं. पण आताच्या घडीला समाजातल्या अनेक लोकांना हा प्रश्न पडला की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर नवी मुंबईपर्यंत येऊन ठेपलेला मोर्चा, त्या सरकारनं दिलेलं आश्वासन आणि मनोज जरांगे नवी मुंबईमधून मागे हटले, मग या आणि आता ते मोर्चाकडे या मधल्या दरम्यान नेमकं काय झालं? म्हणजे दहा टक्के आरक्षण आहे आणि हा मुद्दा निकालात निघाला असं मंत्री छगन भुजबळ म्हणतायत. छगन भुजबळ, मनोज जरांगे, आपल्याला हे हा या दोघांमधला वाद माहिती आहे. त्यात नंतरच्या काळात लक्ष्मण हाके यांनी उडी टाकली, तिकडे नागपूरचे ओबीसीचे नेते असतातच बबनराव तायवाडे. असं सगळं असताना आता राज्य सरकारचं म्हणणं काय आहे नेमकं आणि या मुद्द्यावर नेमकी सरकारची भूमिका काय होती या मधल्या काळात?
नाही नाही दोन गोष्टी अशा आहेत की सक्सेसिव्ह गव्हर्नमेंट्स म्हणजे ओळीने आलेली सरकार यातलं कुणीही आरक्षण देणार नाही असं म्हणत नाही, हे लक्षात घ्या मनोज. त्यामुळे आरक्षण द्यायचं नाही असं नाही, आपण त्यातली तांत्रिकता लक्षात घेतली पाहिजे की मराठा समाजाला ज्या वेळेला आरक्षण द्यायचं आहे किंवा कुठल्याही समाजाला, जसं पाच टक्के मुसलमान समाजाला आरक्षण देण्याचा एक निर्णय एका राज्यामध्ये झाला महाराष्ट्राबाहेर आणि तो सुप्रीम कोर्टाने स्ट्राईक डाऊन केला, कारण धर्मावर आधारित आरक्षण देता येत नाही, त्यामुळे ते टिकणार नाही, त्यामुळे ते देताच येत नाही, अनकॉन्स्टिट्युशनल आहे. तसं मराठा समाज म्हणून जो आहे तो लोकसमूह किंवा एक समाज गट म्हणून एसीबीसी या क्लासमध्ये टाकला गेला. कशामुळे? तर ओबीसी कमिशन नेमायला लागतं, ओबीसी आयोग असावा लागतो राज्यामध्ये, तो स्थापन झाला. तो स्थापन झाल्यानंतर त्यांनी काही नोंदींची पाहणी केली आणि त्यातनं सर्वेक्षण करून मराठा समाज जो आहे तो सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहे का, सोशली इकॉनॉमिकली एज्युकेशनली वगैरे बॅकवर्ड आहे का, म्हणजे एखाद्या समाजाला किंवा लोकसमूहाला आरक्षण द्यायचं म्हणजे काय करायचं, तर मुख्य प्रवाहामध्ये ते सगळ्या समाजाबरोबर प्रगती करण्यामध्ये कमी पडतात, त्यांना काही गोष्टीसाठी ते वंचित राहतात, म्हणून त्यांना पुढे आणायचं. तर हा लाभ देताना ते मुळात मागे पडतायत का हे पाहायला हवं ना. तर तसं मराठा समाजाबद्दल एसीबीसी ते आहेत का ही पाहणी केली गेली आणि हे आर्ग्युमेंट सर्व समाजांच्या बाबतीत होतं की या समाजात खूप गरीब लोक आहेत, म्हणजे मराठा समाज हा राज्यकर्ता समाज समाज म्हणून पाहिला जातं. छत्रपती शिवाजी महाराज मराठा होते, स्वतः शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे ही आर्ग्युमेंट केली जातात. पण तरी देखील बहुसंख्य मराठा समाजातला नागरिक हे सत्तेवर नसतो ना, प्रत्येक समाजात गरीब लोक असतात म्हणून ही चर्चा होते. आणि मराठा समाजात गरीब आहेत खूप मोठ्या प्रमाणात, मग त्यामध्ये कुणबी आणि मराठा या नोंदी, म्हणजे जे वॉरियर मराठा होते ते मराठा आणि शेती करणारे कुणबी, यातनं एक काही अडचणी झाल्या. आणि त्याला एक बॅकग्राऊंड अशी आहे मनोज की पंजाबराव देशमुख जे भारताचे पहिले कृषी मंत्री होते, त्यांनी विदर्भामध्ये पदयात्रा काढून एक मोठी यात्रा काढून त्या काळात सर्व मराठा समाजातल्या लोकांनी कुणबी अशी नोंद करावी म्हणून त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले होते, स्वतः पंजाबराव देशमुखांनी केंद्रीय कृषी मंत्री असताना. त्यामुळे विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात मराठा जे आहेत ते कुणबी आहेत, ठीक आहे. तसंच कोकणामध्ये हा प्रश्न तितकासा नाही, त्यामुळे हा प्रश्न होता मराठवाड्यातल्या नोंदींपुरता खरं तर. पण एक दोन सरकारांच्या काळामध्ये हा प्रश्न चिघळला, एक मराठा लाख मराठा मोर्चे निघाले आणि आता राज्यभरातल्या मराठा समाजातल्या लोकांची पुन्हा एकदा गणना करून आणि त्याचा काय म्हणतात त्याला आढावा घेऊन हा समाज मागे आहे का हे बघायचं ठरलं आणि त्याप्रमाणे त्यांना एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण द्यायचं ठरलं. म्हणजे काय, तर हा स्वतंत्र लोकसमूह जो आहे तो प्रवर्ग केला जातो एक एसीबीसीचा, म्हणजे सोशली इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, त्या प्रवर्गाला ते आरक्षण असतं, मराठा जातीला नसतं. त्या समूहातले लोक हे एसीबीसी म्हणजे मागास असलेला वर्ग आहे, प्रवर्ग आहे म्हणून आरक्षण आहे.
अगदी अगदी
आता त्यांची मागणी आहे की त्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करावं. अडचण कुठली आहे, तो ओबीसीना जे सत्तावीस टक्के आरक्षण दिलं गेलं होतं मंडल कमिशन नंतर, त्यातनं त्यांना शेअर मिळणार का ही अडचण आहे.
ओबीसी मध्ये, आणि त्यासाठी त्यासाठी
आणि वेगळं दिलं की पन्नास टक्क्याच्या वर जातं ही अडचण आहे.
त्यासाठी छगन भुजबळ तयार नाहीत, लक्ष्मण हाके तयार नाहीत आणि ओबीसीचे नेते सुद्धा तितकेच पेटून उठले. आणि ओबीसी माझा डीएनए आहे असं स्वतः मुख्यमंत्री अं, देवेंद्र फडणवीस म्हणाल्याचा उल्लेख स्वतः मनोज जरांगे यांनी केलेला आहे. पण ओबीसी मध्ये मात्र यांना सामील का करून घेतलं नाही, इतर जातींना सा-, सामील करून घेत असताना हाही त्यांनी प्रश्न विचारले. आता म्हणायचं पॉलिटिकल रिपरकशन्स बघूया, काय होईल की त्यांची एक आक्रमक भाषा, भाषेचा स्तर सुद्धा कधी कधी खालावताना आपण पाहतो आणि मुख्यमंत्र्यांच्या विरोधात ते बोलत असल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे किंवा भाजपचे नेते सुद्धा त्यांच्या विरुद्ध प्रतिहल्ला करतात. यामुळे एक वेगळं राजकीय चित्र महाराष्ट्रामध्ये या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तयार होऊ पाहत आहे आणि थेट मोर्चा तर त्यांचा येतोच आहे, म्हणजे त्यात त्यांनी अजिबात आपल्या भूमिकेमध्ये कुठेही ते मागे आपली भूमिका घ्यायला तयार नाही.
त्याच्यावर मुद्दा असा आहे की ओबीसी मध्ये मराठा समाजाला समाविष्ट करावं का, तर हा फार मोठा निर्णय, त्यातनं संघर्ष होणार. कुठल्याही एका समूहाचं आरक्षण जर कमी होत असेल तर ते त्या लोकसमूहातले नेते, शेवटी नेते राजकारण करतात म्हणजे काय करतात, त्यांच्या त्यांच्या मतदारांना प्रलोभनं दाखवतात किंवा त्यांना आपल्या मागे ठेवण्यासाठी प्रयत्न करतात. आज जर ओबीसी मराठा समाजामध्ये, मराठा ओबीसी समाजामध्ये समाविष्ट झाले तर छगन भुजबळ यांच्या वोट बँकला धक्का लागेल, कारण ते ओबीसीचे नेते म्हणून ओळखले जातात. प्रश्न असा आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल सगळ्या नेत्यांच्या मध्ये एकमत आहे अक्रॉस the party line, ते कसं द्यायचं हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, पन्नास टक्क्याच्या वर गेलं तर काय करायचं, आणि मग सुप्रीम कोर्टात जाऊन स्पेशल केस म्हणून वगैरे या सगळ्या गोष्टी तांत्रिकतेच्या आहेत. तुम्ही राजकारणाचं जे म्हणालात आता की त्यांनी फडणवीसांवर टीका करायची, हे बघा देवेंद्र फडणवीस हे एका विशिष्ट जातीतल्या ब्राह्मण समाजातले आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर त्यांच्या जातीवरनं टीका होणार. त्याचं कारण आपल्याकडे चातुर्वर्ण्याच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये वर्षानुवर्ष, म्हणजे हे काही दोन पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष नव्हे, शेकडो वर्ष ब्राह्मण समाजाकडे त्यांनी ज्ञान मिळवावं, त्यांना काय ज्ञानाची मक्तेदारी असावी, मग क्षत्रियांनी शौर्य गाजवावं वगैरे वगैरे, हे जे चातुर्वर्ण्यातलं आहे त्यातनं कुठेतरी ब्राह्मण हे बदमाश किंवा ब्राह्मण यांनी अन्याय केला, ब्राह्मणांनी अन्याय केला हे म्हणणं तुलनेने सोपं जातं. जसं हिंदी चित्रपटामध्ये पोलीस हा भ्रष्ट दाखवतात बाय अँड लार्ज, कारण पोलीस या म्हणजे ब्युरोक्रसीमध्ये फॉरेन सर्व्हिस आहे, फॉरेस्ट सर्व्हिस आहे, रेव्हेन्यू आहे, सगळं आहे, करप्शन सगळीकडे आहे, पण पोलिसांचा थेट समाजाशी संबंध येतो, माणसांशी संबंध येतो, म्हणून पोलीस भ्रष्ट हे पटकन पटतं माणसांना. तसं ब्राह्मण व्हिलन हे पटकन पटतं आणि फडणवीसांची जात त्यांच्या विरोधी आहे, ब्राह्मण आहेत ते. प्रमोद महाजन अगदी खाजगीत सगळ्या पत्रकारांशी बोलताना म्हणायचे माझी जात आडवी येते, तर जात आडवी यायचं काही कारण नाही. मला असं वाटतं आपण की जात धर्म पंथ भेदाच्या पलीकडे जाऊन गुणवत्तेच्या आधारे जगणारा समाज पाहिजे असेल, ठीक आहे, आरक्षण लोकसमूहांना मिळावं, त्यांनी मुख्य प्रवाहात यावं, संधींची समानता असावी, त्यापुरता आरक्षणाकडे पाहायला हवं. त्या जाती जातीत भेद होणं, तेढ होणं, मारामाऱ्या होणं हे त्या आरक्षणातनं अपेक्षित नाही आणि बाबासाहेबांना अपेक्षित नव्हतं.
पण आता एक थोडक्यात आपण हे संपवत आहे, जी टसल म्हणतो ना आपण, एकमेकांच्या विरोधात वाद विरोध, टोकाचे आरोप, आणि मग आपल्याला बघतं की हे सगळं मराठा आरक्षणाचा मुद्दा राहिला बाजूला आणि एक गढूळ राजकीय सामाजिक चित्र निर्माण झाल्याचं आपल्याला यापूर्वी सुद्धा दिसलं. काय होऊ शकतं?
नाही, मला असं वाटत नाही की आत्ताच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे गढूळ वातावरण होईल किंवा होत आहे असं. त्याचं कारण असं की अजूनही राजकीय पक्ष तितक्या मोठ्या प्रमाणात त्यात उतरलेले दिसत नाहीयेत आपल्याला. म्हणजे अजून ते व्हायचं आंदोलन. आज कोर्टाने त्यांना सांगितलेलं आहे की त्यांनी अथॉरिटीची परवानगी घ्यावी आणि आंदोलन करावं आणि गणपतीच्या काळामध्ये लॉ अँड ऑर्डर सिच्युएशनचं कारण देऊन जर नाकारली परवानगी तर त्यांना ते करता येणार नाही. आणि जर ते ठाम राहिले की तरी आम्ही करू तर सरकार लॉ एन्फोर्समेंट एजन्सीज म्हणजे पोलीस किंवा सिक्युरिटी एजन्सीज लावतील आणि आंदोलनाला प्रिव्हेंट करतील, त्यातनं संघर्ष उभा राहील.
अगदी
पण मुद्दा असा आहे की राजकीय पक्ष ज्यावेळेला त्यात उडी घेतील त्यावेळेला ते वातावरण तुम्ही म्हणता तसं त्या लेव्हलला बिघडेल. आता तितकंसं विशेष किंवा खराब होत नाही, कारण जरांगे पाटील बोलले तर खाली लोक त्याला उत्तरं देतात, या पुरतंच ते राहिलं आता.
खूप धन्यवाद Shailendra.
Thank you, thank you.
पहिल्यांदा आपण NavaRashtra या डिजिटल प्लॅटफॉर्मवर बोलतोय. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि NavaRashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करेन. बेल आयकॉनवर जा, तिथे बटन दाबा या डिजिटल चॅनलच्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील आणि व्हिडिओ चांगले चांगले तुम्हाला पाहता येईल. आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यातनं सातत्यानं छोट्या छोट्या बातम्यांचा वेध आमच्या चॅनलवरती घेतला जातो. जनसामान्यांना एक वेगळा आवाज देण्याचा प्रयत्न होतो, तुम्हाला तो नक्कीच आवडेल. खूप धन्यवाद, नमस्कार.